आणि आता बातमी मुंबईतून. कांजूर पोलिसांनी धडक कारवाई केलेली आहे. शिवबाठाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मतदान केंद्रावर बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका लावण्यात आलेला आहे. संजय राऊतांच्या घराजवळ दोन शिवसैनिकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. आमदार सुनील राऊत यांची पोलिसांशी हुज्जत, तर शिवबाठा कार्यकर्ते डेमो मशीन बूथवर ठेवून कसं मतदान करायचं हे सांगत होते आणि त्यावेळीच कांजूर पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. घटनास्थळी काय नेमकं घडलंय पाहूयात.
निर्णय घेतील ना साहेब निवडणूक आयोगाचा.
अजिबात नाही. आम्ही कुठे घेऊन फिरलो नाही, आम्ही कुठे घेऊन फिरलो नाही.
नाही, बघूया आता कायदेशीर जे काय आहे ते आपलं हे करूयात आपण.
आमच्या टेबलावरती आहे.
नाही तर बघ- बघूयात ना, ते जर म्हणले नाही हो,
जे ज्या अशिक्षित लोक आहेत त्यांना दाखवावं लागेल ना कसं बटन दाबायचं ते.
तेच सांगूयात ना साहेब.
मग तुम्ही त्यांना पहिले सोडा, मी हजर करीन.
नाही सोडता येत आले की लगेच ते.
नाही सोडणार मग मी बघा, मी लफडा करणार.
आता तुमची इच्छा असेल, तुमची इच्छा.
हा, मी लफडा करेन, शंभर टक्के करणार मी.
चालेल चालेल.
सांगतो मी. नाही तर त्यांना तुम्ही सोडा, मी तुम्हाला शब्द देतो. जर त्यांनी सांगितलं चुकीचं आहे, अहो नाही येणार.
नाही नाही, येत आता येत आहेत आले की लगेच सोडा होणार आहे.
कोण येणार आहे? कोण येणार? कोण येणार?
आरो आरो येणार आहे.
कोण?
तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी भाजपा नेते किरीट सोमय्या हे फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सोमय्याजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो.
जी. तर कांजूर पोलिसांनी धडक कारवाई केलेली आहे आणि त्यात शिवबाठाच्या कार्यकर्त्यांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. मतदान केंद्रावर मतदान केंद्रावर त्यांनी कोणतं कृत्य केल्याचं म्हणजेच बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका लावण्यात आलेला आहे. या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
असं आहे, सुनील राऊत आणि संजय राऊतचे मतदान केंद्र एकंदर मुंबईत मोठ्या प्रमाणात महायुतीचा मतदार रस्त्यावर मतदान केंद्रावर आहे.
जी जी जी
यांना आपली इज्जत स्वतःच्या मतदान केंद्रावर जाणार हे दिसू लागली म्हणून यांनी सगळे हे नाटक नौटंकी सुरू केली.
जी
त्या त्यांचा मतदान केंद्राच्या जे बाहेर जे टेबल असते तिथे कुठलं तरी ईव्हीएम सारखं मशीन आणण्यात आलं, बंद पाकिटात काहीतरी वाटप सुरू होतं आणि हे पाहून तिथल्या नागरिकांनी मतदारांनी हरकत घेतली.
जी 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 जी
त्यामुळे पोलिसांनी उद्धव ठाकरे नकली सेनेच्या दोन लोकांना अटक केली आहे. निवडणूक आयोगाचे लोक तिथे पोहोचले आहेत, चौकशी सुरू आहे.
जी सोमय्याजी, जेव्हा कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं, उलट सुनील राऊत हे पोलिसांशी हुज्जत घाला घालत होते आणि दुसरं म्हणजे त्यांना ताब्यात का घेतलं असा सवाल उलट त्यांनी पोलिसांनाच विचारलाय. त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांवरही आरोप केल्याचं पाहावयास मिळत आहे. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
बरोबर आहे ना? आता काय आम्ही काय सांगणार हो, आम्ही तर फक्त मतदारांनी तक्रार नोंदवली, पोलीस निवडणूक आयोग मागे करणार. आता ते पाकिटात काय होतं, त्यानंतर काय होतं हे तर तर त्यांनी आता त्या बाजूला जे माफिया सरदार जे आहेत उद्धव ठाकरे, त्यांनी सलीम भाई, अब्दुल भाई, फैसल भाई, अफाक या त्यांचे ड्रग त्यांच्या टोळ्या मागवल्या मध्ये.
जी जी
तर आता सरळ दिसतंय की त्यांचा हार पराभव जवळ असल्यामुळे हे सगळं उलटे धंदे सुरू केले आहेत त्यांनी.
जी जी
तिसरी बार मोदी सरकार.
जी जी धन्यवाद सोमयाजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, कांजूर पोलिसांनी ही धडक कारवाई केलेली आहे, तिथे नेमकं काय घडलंय?
नक्कीच ईशान्य लोकसभा मतदारसंघातील भांडूप जे बीएमसीचं ग्राउंड आहे या ठिकाणी एक मतदान केंद्र आहे. अगदी संजय राऊतांच्या घरासमोर हे मतदान केंद्र आहे.
जी.
संजय राऊत, सुनील सुनील राऊत आणि त्यांचे सहकुटुंब या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलं होतं. त्यावेळी हा सगळा प्रकार घडलाय. काही अंतरावरच शिवसेना उबाठा गटाने आपला बूथ टाकलेला होता आणि त्या ठिकाणी दोन कार्यकर्ते जे आहेत ते ईव्हीएमचे जे डमी मशीन आहे ते त्या ठिकाणी घेऊन बसले होते आणि आलेल्या मतदारांना ते दाखवत होते की कशा प्रकारे मतदान करायचं.
जी जी
आणि याची तक्रार कांजूरमार्ग पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी या दोन कार्यकर्त्यांना, उबाठाच्या दोन कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं, ताब्यात घेऊन गाडीत बसवलं आणि या ठिकाणी मतदान केंद्रापाशी आणलं होतं.
जी जी
आणि त्यावेळेस संजय जे संजय राऊत आणि सुनील राऊत दोघं या ठिकाणी मतदान करण्यासाठी आले होते. त्यांनी ते पाहिलं. त्यानंतर सुनील राऊत यांनी पोलिसांशी हुज्जत घातली की आमच्या कार्यकर्त्यांना सोडून द्या, हे बेकायदेशीर नाहीये, हे कार्य कायदेशीर आहे असा देखील त्यांनी दावा केला. आणि संजय राऊत देखील असा दावा करत होते की हे बेकायदेशीर नाहीये, हे कायदेशीर आहे. आणि पोलीस त्या कार्यकर्त्यांना सोडण्यास मनाई करत होते आणि त्यामुळेच हे सगळं जो राडा जो आहे तो या ठिकाणी झाल्याचं दिसून आलं.
जी
काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु पोलिसांनी आणि सुनील राऊत यांनी बोल बोलणं करून ही गोष्ट कुठेतरी थांबवली. परंतु त्या कार्यकर्त्यांना घेऊन पोलीस जे आहेत ते पोलीस स्थानकात दाखल झालेले आहेत. आता निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी त्या ठिकाणी आल्यानंतर या कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोगाने जे आचारसंहिता असते त्या आचारसंहितेचा भंग केलाय का किंवा कायदेशीर ही कृती बेकायदेशीर आहे की कायदेशीर?
जी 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 अजिंक्य, ऐन मतदानाच्या दिवशी ही कारवाई झालेली आहे. शिवबाठाची ही चूक, शिवबाठाच्या कार्यकर्त्यांची ही चूक भविष्यात होऊ शकते का?
नक्कीच आता ही चूक निवडणूक आयोगाचे कर्मचारी आणि अधिकारी त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला पोहोचलेले आहेत. ते हे पडताळणी करत आहेत की ही कृती जी आहे ती बेकायदेशीर आहे की कायदेशीर आहे. प्रथम दर्शनी तर ही जी कृती दिसत आहे, ईव्हीएम मशीन त्या ठिकाणी ठेवणे आणि आलेल्या लोकांना कशा प्रकारे मतदान करायचं हे सांगणे, ही कृती बेकायदेशीर असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. परंतु आता निवडणूक आयोग या सर्व गोष्टीची जी आहे ती पडताळणी करून पोलिसांना गुन्हा दाखल करायला देखील सांगू शकतो आणि त्या कार्यकर्त्यांची देखील अडचण वाढू शकते.
जी जी धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.